नमस्कार मंडळी, मी Nikhil Solaskar स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही आलोय ते किल्ले रोहिडावरती. मित्रांनो, आत्ता आपण बघू शकता आपण आहोत ते चुन्याच्या घाण्यापाशी. आणि मित्रांनो, आत्तापर्यंत मला वाटत नाही की कोणी अशी किल्ल्यावरती टेक्नॉलॉजी बघितली असेल की आज आम्ही रोहिडा किल्ल्यावरती बघितलेली आहे. मित्रांनो, इकडे बघू शकता हा चुन्याचा घाणा आहे. एवढंच आपल्याला माहिती आहे की बाबा त्याचा उपयोग किल्ल्याच्या बांधकामासाठी यूज केला जायचा. पण मित्रांनो, इकडे बघू शकता ही टेक्नॉलॉजी दिसतीये, सोलार पॅनल लावलाय आणि यात साऊंड आहे आणि काहीतरी याला प्रोग्राम दिलेला आहे की हे जो साऊंड आहे तो या चुन्याच्या गाण्याबद्दल मराठी आणि इंग्लिशमध्ये माहिती सांगतो. तर चला आपण आता ही माहिती ऐकूया.
पूर्वीच्या काळी गडावरील बुरुज, तटबंदी, इमारती बांधकामासाठी चुन्याचा वापर होत असे. त्याचे कारण म्हणजे चुन्याचे गुणधर्म आणि उपलब्धता. नैसर्गिकरित्या उपलब्ध असणाऱ्या चुनखडीवर थोडी प्रक्रिया करून भट्टीमधून काढल्यानंतर चुनखडीची पूड तयार होते.
जवळ जवळ तिथे.
या पुडीमध्ये जास्त प्रमाणात पाणी, चुनखडी, वाळू, गुळाचे पाणी, मेथीच्या बिया, बेलफळ यासारखे पदार्थ एकत्र करून टाकले जात. हे मिश्रण घाण्याच्या चरात टाकून त्यावर हे वजनदार चाक बैल लावून फिरवले जात होते. त्यामुळे सर्व पदार्थ एकजीव होत असत. चुना सावकाश घट्ट होत असल्यामुळे बांधकामाला तडे जाण्याची कमी शक्यता, तसेच चुना उष्णतारोधक असल्यामुळे मिळणारा गारवा असे बरेच फायदे असल्यामुळे चुन्याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जाई. रोहिडाबरोबरच तिकोना, केंजळगड, वसंतगड इत्यादी गडांवर असे घाणे आहेत. उल्लेखनीय गोष्ट म्हणजे रोहिडावरचा हा एक, केंजळगडवरचे दोन आणि तिकोनावरचा एक अशा तिन्ही घाण्यांचा आकार अगदी सारखा आहे. सिंधुदुर्गातील भिंतीतील चुना इतका मजबूत आहे की समुद्राच्या लाटांनी दगड झिजले आहेत, मात्र चुना अजूनही शाबूत आहे. दोन हजार एकवीस या वर्षीपासून वसंतगडावर चुन्याचा घाणा जुन्या पद्धतीने चालवून चुना मळण्याची प्रक्रिया पुनरुज्जीवित करण्यात आली. हे ऑडिओ युनिट श्री शिवदुर्ग संवर्धन संस्था पुणे यांच्या प्रयत्नातून बसवण्यात आले आहे. गडकोट संवर्धन करण्यासाठी लोकवर्गणीची कायम गरज भासते. संस्थेच्या क्यू आर कोडवर तुम्ही तुमचे आर्थिक योगदान पाठवू शकता. अधिक माहितीसाठी मंदिरात लावलेले माहिती पत्रक पाहावे. धन्यवाद.
तर मित्रांनो, आपण आता ऐकलं की ही जी टेक्नॉलॉजी जी बसवली आहे ते शिवदुर्ग संवर्धन पुणे यांनी बसवलेली आहे. तर खूपच चांगली अशी आयडिया म्हणू शकतो आपण की संपूर्ण माहिती आपल्याला या गोष्टीबद्दल समजते. तर मित्रांनो, आता आपण ही टेक्नॉलॉजी बघितली, मराठी आणि इंग्लिशमध्ये याची माहिती, या चुन्याच्या मा- गाण्याची माहिती सांगितली जाते. तर मित्रांनो, अशीच टेक्नॉलॉजी प्रत्येक किल्ल्यावरती असावी असं मला तर वाटतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय याचं तुम्ही मत मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.